Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परंडा शहरातील राजकीय वातावरण पूर्णपणे ढवळून निघाले आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीने शनिवारी परंडा शहरातून नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाकीर सौदागर आणि 20 नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारार्थ अत्यंत आकर्षक आणि धडाकेबाज प्रचारफेरी काढण्यात आली. या प्रचारफेरीत परंडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्यासह शिवसेनेचे अनेक दिग्गज नेते आणि शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे परंडा शहराला भगवामय स्वरूप आले होते. नेहरू चौकात प्रचार सभेत रूपांतर. दुपारी 3 वाजता आठवडी बाजार परिसरातील टिपू सुलतान चौकातून या प्रचारफेरीचा शुभारंभ झाला. उत्साहाचे वातावरण, जोरदार घोषणाबाजी आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष यात ही फेरी जुनी आडत लाईन, मंडई पेठ, महात्मा फुले चौक, भीमनगर पोस्ट ऑफिस रोड अशा मुख्य मार्गावरून फिरली. मंडई पेठ येथील नेहरू चौकात या प्रचार फेरीचे रूपांतर एका भव्य प्रचार सभेत झाले. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी मतदारांना थेट साद घातली. नगर विकास खाते आमच्या नेत्यांकडे असल्याने शहराच्या विकासासाठी आणि निधीची कमतरता भासू नये यासाठी नगराध्यक्ष पदासह सर्वच 20 नगरसेवकांना भरघोस मतांनी निवडून द्यावे, असे आवाहन त्यांनी केले आहे. या प्रचार फेरीत शिवसेना जिल्हाप्रमुख दत्तात्रय साळुंखे, आरपीआयचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, राजाभाऊ शेळके, श्याम मोरे, वाजिद दखनी, इरफान शेख, शरीफ तांबोळी, संजय घाडगे, जावेद पठाण, बच्चन गायकवाड, मतीन जिनेरी, मोहसिन सौदागर, कैफ सौदागर, रत्नकांत शिंदे, सुनील जगताप, राजकुमार माने यांच्यासह पक्षाचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रचार फेरीची सांगता नगर परिषद कार्यालय रोड येथे झाली. शिवसेना शिंदे गट या निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यावर भर देत असून ही प्रचारफेरी म्हणजे परंडा नगर परिषदेवर भगवा फडकवण्याच्या त्यांच्या निर्धाराचे प्रतीक मानले जात आहे.
भाग आहे त्याला चांगल्या नेतृत्वाची आणि रात्रदिवस काम करणाऱ्या नगरसेवक नगराध्यक्षाची गरज होती आहे. आणि म्हणून हे करण्यासाठी, विकासाच्या दिशेनं पाऊल टाकण्यासाठी आज आम्ही एकटी शिवसेना, आमचा नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवार आरपीआय, म्हणजे आरपीआय आणि हे पहिल्यापासूनच दोघंच आहेत. 2019ला ही दोघंच होती, 2024ला आमदार केलं सुद्धा ही दोघंच होती आणि आज या नगर परिषदेसाठी ही दोघंच आहेत, तिसरा ह्याच्यात मिसळत नाही, कारण त्यांना विकासाचं वावड आहे.
त्यांना वाटतं विकास करायचा म्हणजे आमदाराची पत्र किंवा ज्या आमदार निधी किंवा जे काय असेल ते फक्त आपल्या कुटुंबापुरतं मर्यादित असलं पाहिजे, दुसऱ्या माणसानं बघायचं सुद्धा नाही त्याच्याकडं. आणि हीच पद्धत आम्हाला ती मोडून काढायची आहे. ह्या ठिकाणी सर्वसामान्य माणूस हा सुखी झाला पाहिजे, त्यांना आपल्याला आपल्या शहराचा अभिमान वाटला पाहिजे. अशा पद्धतीचे ऑक्सिजन पार्क, अशा पद्धतीचं चिल्ड्रन्स प्ले पार्क, अशा पद्धतीच्या गार्डन्स, अशा पद्धतीचा आपला किल्ल्याचा जो परिसर आहे त्या बोटिंग, अशा पद्धतीचा ह्या ठिकाणी इतके दिवस होऊन शिवाजी महाराजांचा पुतळा नाही, तो पुतळा तो उभारणं, महात्मा फुलेंचा पुतळा तो उभारणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तो उभारणं, पुतळे उभारणं हेच काम आहे का? आता ते विचारतील, पुढचा प्रश्न त्यांचा सांगतो लगेच, पुतळा उभारला म्हणजे काही विकास झाला का? कारण ह्यांना त्या पुतळ्याचं महत्वच कळणार नाही, कारण त्या पुतळ्यापासून आपण आदर्श घेत असतो, आपल्या संवेदना जागृत होतात. ज्या वेळेस आपण ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्यापासून जाऊ, ज्यापासून आपण आंबेडकरांच्या पुतळ्याजवळून जाऊ, ज्या वेळेस आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळून जाऊ, त्यावेळेस आपण आपल्या मनाला चिंतन केलं पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे, आपण इतिहासात गेलं पाहिजे. ह्या लोकांचा आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या देशासाठी त्याग काय आहे? समाजा समाजामध्ये भांडण लावायचा त्याग नाही केलाय. सगळ्या समाजाला जागृत करण्याचं काम, सुशिक्षित करण्याचं काम आणि समाजामध्ये एक त्यांना स्थान मिळवून देण्याचं काम आज ह्या लोकांनी केलेलं आहे. तो वारसा जपण्यासाठी ह्या पुतळ्याची गरज आहे. आपल्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा कळलं पाहिजे ही घटना कोणी लिहिली, शिक्षणाचं महत्व कोणी सांगितलं आणि स्वराज्याची स्थापना कोणी केली. आणि म्हणून ह्या पुतळ्यांची गरज असते. आज पुढे 2-3 ठिकाणी जायचं आहे, भूमलाही जायचं आहे, पुढे रेणापूरला बी जायचं आहे, अहमदपूरला बी जायचं आहे, सगळ्याकडच्या रॅली आहेत. म्हणून ह्या ठिकाणी सभा असा हा भाग नव्हता. फक्त असं वाटू नये की बाबा आमदार साहेब आले काय बोललेच नाहीत, नुसतं आले, हात जोडले, निघून गेले. पण मला वाटतं आज जे आहे 29 तारीख, ही 2 तारखेच्या वादळापूर्वीची शांतता आहे. ही मतरूपी माझे जे लोक उभा राहिलेले आहेत, माझे शिवसैनिक उभा राहिले आहेत, माझा मतदार उभा राहिलेला आहे, ते त्यांच्या कृतीतनं 2 तारखेला तुम्हाला दिसेल. आणि 3 तारखेला सकाळी 8-9 वाजल्यापासूनच 20+1, एकटे एकटेच नाही बोलत मी, परत समोरच्याला चॅलेंज आहे माझं, 20+1 जाकीरभाई, ह्याच्यात एक जर कमी झाला मी गुलाल लावून घेणार नाही. 20+1 21, 21 लोकांना गुलाल लागला पाहिजे. तुम्हाला ह्या ठिकाणी निधीचा लोक म्हणतात महापूर, की अतिवृष्टी झाली लोकांना महापुराचा शब्द माहित नाही, आता आपल्या लोकांना कळा महापूर म्हणजे काय असतो.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.